तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पाणलोट आधारित नाला उपक्रमामध्ये सिमेंट नाला बांध उपक्रमास अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्या ठिकाणी मातीचे नाला बांध घेण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या योग्य जागा उपलब्ध नाही, अशा ठिकाणी सिमेंटचे नाला बांध बांधून पाणीसाठा केला जातो. यामुळे भूपृष्ठामध्ये पाण्याच्या पातळीत वाढ होण्यास मदत होऊन नाल्यालगतच्या विहिरींच्या पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ होत असते. पर्यायाने विहिरीखालील बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होते. या सर्व बाबींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार अकरा बारा पासून राज्यातील टंचाईग्रस्त जिल्ह्यामध्ये पाणलोट आधारित उपचाराबरोबरच एकेरी पद्धतीने सिमेंट नाला बांधाचा उपक्रम हाती घेतला आहे. आता जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथेही जलसंधारण विभाग खामगाव यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणात सिमेंट नाला बांध बनवण्याचे काम सुरू असून यातील तीन सिमेंट बंधारे हे सुनगाव येथील वावडी हरदो या शेतशिवारातील निरव व कोरडी नदीवर होत आहेत. या ठिकाणी सिमेंट बंधाऱ्यांच्या कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. वाळू, खडी आणि सिमेंटचे प्रमाण योग्य नसल्याच्या तक्रारी आहेत. यामध्ये नदीतीलच माती मिश्रित वाळू व दगड वापरला जात असून लोखंडही अत्यल्प प्रमाणातच उपयोगात येत असल्याचे वास्तव दिसून येते. त्यामुळे जलसंधारण विभागाचे वरिष्ठ अभियंता यांनी या कामाची चौकशी करून कनिष्ठ अभियंता कवाडे व बंधाऱ्याची निर्मिती करणाऱ्या ठेकेदारावर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
वावडी हरदो या शिवारातील निरवो आणि कोल्ली या दोन्ही नद्यावर पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून जलशिवार योजनेची कामे चालू आहेत. त्या ठिकाणी कामे चालू असताना या कामामध्ये कोणत्याही प्रकारची क्वालिटी या ठिकाणी दिसून येत नाही आहे. आठ एम एमची स्टील या ठिकाणी वापरला जात आहे आणि माती मिश्रित रोळी या ठिकाणी या पाटबंधारे या बंधाऱ्यामध्ये वापरली जात आहे. तर या ठिकाणी या दोन्ही नद्यांवर पाळातून पाणी येत असल्यामुळे मोठी नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी येते, मोठाले पूर येतात. तर हे या पुरामुळे कोणत्याही प्रकारचा थाक धरू शकत नाही. या कामाची क्वांटिटी एकदम खालच्या पातळीची असल्यामुळे या ठिकाणी सरळ सरळ आजूबाजूच्या शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे आणि त्याचबरोबर बाजूच्या काही शेतकऱ्यांची या ठिकाणी बंधारे बांधत असताना परवानगी घेतलेली नाही आहे. मनमानी कारभार या ठिकाणी ठेकेदाराच्या माध्यमातून चालू आहे. तसेच माती मिश्रित रोडी वापरल्यामुळे या बंधाऱ्याला क्रॅक जात आहेत आणि गिट्टीचं प्रमाण यामध्ये अजिबात नाही, सिमेंटचं अल्पशा प्रमाणामध्ये वापर होत आहे, चुरीचं प्रमाण अजिबात नाही. त्याच्यामुळे हे काम निकृष्ट दर्जाचे या ठिकाणी झालेले आहे. धन्यवाद.